शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवत्याला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन व सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक अध्यक्ष श्री महेंद्र विधाते व जिल्हा अध्यक्ष सौ सविताताई महेंद्र विधाते, तसेच सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ MDM विभाग, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
सोन्यानं भरली ओटी माया भीमान भीमान माय सोन्यानं.